हॅलो नमस्कार, मी प्रियांका स्वागत करते तुमचं माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही मस्त असाल. मी पण मस्त आहे. तर आज आहे गुढीपाडवा, तर सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज व्हिडिओची सुरुवात आईंच्यापासून झाली आहे, कारण आम्ही आलो आहे गावाला आणि इकडे आईंनी उमऱ्याला हळदीचं लेपन वगैरे केलं आहे आणि आता रांगोळी काढतायत. तर आईंचं चाललं आहे इथं रांगोळी काढायचं आता बघा. तर इथं आईंचं रांगोळी काढायचं चाललं होतं आणि आत ताईंचा स्वयंपाक चालला होता आणि भाऊजींची गुढीची तयारी चालली होती. सगळ्यांचं कामं चालू होती आणि माझं चाललं होतं व्हिडिओ शूट करायचं काम. तर आज मी निवांत होते, निवांत म्हणजे बऱ्यापैकी निवांत, कारण आज सगळं ताईंनी स्वयंपाक वगैरे केला होता आणि आईंना देवा आईंनी देवाचं वगैरे म्हणजे भाऊजींनी देवपूजा वगैरे केली होती आणि आईंनी उमऱ्याला हळदीचं लेपन वगैरे रांगोळी वगैरे रांगोळी वगैरे का काढायचं काम जे होतं ते आईंच्याकडं होतं आज, म्हणजे उमऱ्याचं वगैरे देवाऱ्यासमोर वगैरे. तर आईंनी हे सगळं केलं होतं. तर आता मी तुम्हाला आजची देवपूजा दाखवते. खूप छान केली आहे देवपूजा. तर आजची देवपूजा भाऊजींनी केलेली आहे आणि रांगोळी मात्र आईंनी काढलेली आहे. खाली तेवढं ते गुढीपाडवा वगैरे जे लिहिलेलं आहे ते भाऊजींनी लिहिलं होतं आणि देवाऱ्यासमोर आईंनी रांगोळी वगैरे काढली होती. तर अशा पद्धतीने आजची खूप छान अशी देवपूजा वगैरे झालेली आहे. सकाळचं टायमिंग आहे, सकाळ सकाळी देवपूजा वगैरे सगळी झाली होती, त्यामुळे घरात असं छान वाटत होतं. तर इथं आता हे बघा, मी दाखवते तुम्हाला पूर्ण असा देवारा आमचा. तर आमचं देवघर सेपरेट आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल का होम टूरच्या व्हिडिओमध्ये. तर अशा पद्धतीने छान अशी देवपूजा वगैरे झालेली आहे आणि आता चालली होती तयारी गुढीची. तर नैवेद्य वगैरे इथं आणून ठेवला होता, तर नैवेद्य पण झाला होता सकाळ सकाळी लवकरच, त्यामुळे नैवेद्य वगैरे दाखवलं होतं देवाला आणि अशा पद्धतीनं देवपूजा झालेली आहे आजची. तर आता आली आहे मी टेरेसवरती. तर इथं चाललं आहे बघा भाऊजींचं गुढी उभा करायचं. तर गुढीच्या पूर्ण काठीला आहे ना भाऊजींनी असे आपले फेटे असतात बघा, तर ते फेटे बा बांधून वगैरे गुढीची काठी अशी छान अशी सजवली होती. आणि वरून आंबे बघा किती छान दिस लागलेत झाडाला, दिसत आहेत टेरेसवरून अगदी हाताला येत आहेत आंबे लगेच. तर बाजूच्या प्लॉटमध्ये एक आंब्याचं झाड आहे आणि त्याला एवढे आंबे लागलेत ना, भरपूर लागतात दरवर्षीच आंबे खूप ला जास्त लागतात त्या झाडाला. आणि आधी इथं वरती आल्यानंतर आधीनं बघितलं नव्हतं कालपासून, तर आजच वरती आला होता आधी. तर आधी लगेच लागला होता की मला आंबे तोडून दे म्हणून. तर त्याचं चाललं होतं मला आंबा पाहिजे तोडून, तर तो स्वराजला सांगत होता. आणि स्वराजच्या बघा अगदी अलगद हाताला येतोय, लगेच आंबा काढता येतोय. तर आधीला त्यांनी काढून दिला आंबा, पण काय केलं काय माहिती आधीने बहुतेक नाही खाल्ला तो, आणि कच्चा खात नाही को आंबा तो, कारण थोडा आंबट लागते कैरी, तर तो नाही खात, पण पाहिजे असते त्याला, अजून दे म्हणत होता. तर तिकडं चाललं होतं त्याचा आंबा तोडून दे, हे कर ते कर. आणि इकडं चालली होती भाऊजींची गुढीची तयारी. तर इथं त्यांना पाहिजे होतं हे इथं पकडा तिथं पकडा, हे करा ते करा, असं चाललं होतं सांगायचं ऑर्डर. तर आज राजने तिकडं पकडली होती काठी.
आणि इकडे चाललं होतं भाऊजींचं गुढीला साडी वगैरे नेसवायचं. तर ताईंनी साडीच्या निर्या वगैरे करून ठेवल्या होत्या, तर सगळी तयारी करून दिली होती. आणि मग भाऊजींचं पण चाललं होतं तयारी करायचं गुढीला. तर मला प्रॉब्लेम असल्यामुळे मला चालत नव्हतं, त्यामुळे मी लांबूनच आपलं शूटिंग वगैरे चाललं होतं माझं. तर इथं चाललं होतं भाऊजींचं साडी वगैरे. त्याच्यानंतर आले हे पण, तर ह्यांना मग काठी वगैरे पकडायला लावली आणि मग भाऊजींनी व्यवस्थित त्या निऱ्या वगैरे करून तिघांनी अशी छान अशी स गुढीला साडी वगैरे घातली. तर छान वाटत होती बघा सकाळचं असं सणावाराचं किती छान वाटतं वातावरण आणि सगळे एकत्र असले की असं मस्त वाटतं. तर इथं चाललंय त्यांचं, अधूनमधून चाललं होतं काही ना काहीतरी म्हणायचं भाऊजींचं मला. तर असं चेष्टा मस्करी असते, चालूच राहतं तसं. तर इथं चाललंय त्यांचं आता गुढीला साडी वगैरे नेसवायचं. तिघं तिघं जण आहेत बघा <laughs> गुढी उभा करायला. आणि पोरांचं चाललं होतं आंबे काढायचं. तर फायनली गुढी उभा राहिली आता. तर बघा कशी दिसते. तर छान वाटत होतं, साडी पण छान दिसत होती लाल कलरची. आणि त्यात ते गुढीच्या काठीला ना असे फेट्यानं गुंडा म्हणजे हे केल्यानंतर खूप छान दिसत होतं ते, मस्त वाटत होतं, अगदी भारी दिसत होतं. त्यामुळं छान वाटत होती गुढी. तर खालून बघा खा ताईंनी पकडलं होतं तिथं आणि वरती चाललं होतं भाऊजींचं असं व्यवस्थित साड्यांच्या निऱ्या वगैरे पदर वगैरे तो व्यवस्थित करायचं.
हे बघा, शूटिंग करताना अं, मी मस्तपैकी शूटिंग केलं, फक्त मी यामध्ये काहीच नाही केलं.
तर त्याच्यानंतर मी आले परत खाली आणि ह्या दोघांनी मग वरती व्यवस्थित अशी गुढीची काठी वगैरे बांधून वगैरे घेतली आणि मी आले होते खाली. तर चाललं होतं वरून पण काहीतरी काहीतरी म्हणायचं त्यांचं. आणि इथं खाली बघा ताई लागलं तर रांगोळी काढायला पाटावरती गुढीच्या समोर. तर आज फक्त माझं शूटिंग करायचं, व्हिडिओ शूट करायचंच काम चालू होतं. आणि आधी पण लागला होता बघायला इथं काय काय चाललंय काय नाही चाललंय, कोण काय करतंय. आणि आधीला ते जे आपण साखरेची माळ बांधतो ना गुढीला, तर ती खायची होती.
दरवेळेला माझी रांगोळी असते, मी नुसतं बघत बसतो.
तर सगळं लक्ष त्याचं त्याच्यावरतीच होतं. पण त्याला सांगितलं आता नाही खायची, संध्याकाळी खायची.
हम्म.
आणि संध्याकाळी तर त्यांनी काढल्याबरोबर लगेच एकट्यानेच खाऊन टाकली, कोणालाच दिली नाही त्यांनी.
टोमणे आहे का सगळेजण?
त्याच्यानंतर इथं बघा भाऊजी लागले तर रांगोळी काढायला. तर म्हटले आज मी रांगोळी काढणार आहे. दरवर्षी मी रांगोळी काढते, यावर्षी भाऊजींनी रांगोळी काढली. तर छान रांगोळी काढली होती बघा तुम्ही पुढे आता. मस्त अशी त्यांनी गुढी गुढी उभा केली होती, गुढीची रांगोळी काढली होती आज छानपैकी.
आणि आधीने पण बाजूला रांगोळी काढली आहे, मी नंतर दाखवते पुढं तुम्हाला. बघा आधीची रांगोळी. तर आधीला जर करायला दिलं तरच आधी शांत बसतो, नाहीतर आपल्याला काही काम करू देत नाही. नाहीतर मध्ये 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 सारखं सारखं आधी करतो. जर त्याला काहीतरी कशात तरी गुंतवून ठेवलं ना तरच आपली कामं व्यवस्थित होतात, नाहीतर मग काय व्यवस्थित नाही. ते बघा त्याने रांगोळी कशी पसरवून ठेवली होती. तर भाऊजींनी मोबाईलमध्ये रांगोळी बघून काढली होती, म्हणून तो पण लागला होता मोबाईलमध्ये रांगोळी बघायला की कशा कशा रांगोळीच्या डिझाईन तर मला पण काढायचे म्हणून. तर त्याने सगळं पसरवून ठेवली होती रांगोळी. आणि हे बघा भाऊजींनी रांगोळी किती छान काढली, गुढीची साडी वगैरे अगदी छान काढली. छान काढतात डिझाईन वगैरे, म्हणजे असं ड्रॉइंग वगैरे मस्त काढतात भाऊजी आणि रांगोळी पण छान काढतात. तर इथं चाललं होतं त्यांचं रांगोळी काढायचं. बघा आता भाऊजींची क्रिएटिव्हिटी कशी आहे ते दिसेल तुम्हाला व्हिडिओमध्ये. आवड आहे त्यांना सगळं असं रांगोळी म्हणा, ड्रॉइंग म्हणा, म्हणजे आवडतं त्यांना काढायला. तर छान काढली होती रांगोळी, मस्त काढली होती. आणि गेल्या वर्षी पण अशीच काढली होती आम्ही रांगोळी. आता लागले साखरेची माळ काढायला व्हाईट कलरमध्ये भाऊजी. आणि ती मध्ये जी आहे ती फुलाची माळ आहे. तर चाललं होतं मोबाईलमध्ये बघून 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 रांगोळी काढायचं. तर फायनली आता रांगोळी कंप्लीट होतीये, तर चाललंय काढायचं आता, फक्त टचअप राहिला आहे फायनल. तर बघा तुम्ही किती छान अशी काढली रांगोळी. तर मस्त असं यांचं चाललं होतं, अजून खाली काहीतरी काढणार आहे म्हणते ती हॅपी गुढीपाडवा वगैरे असं. तर म्हटलं ठीक आहे काढा, मग नंतर बघते मी. त्याच्यानंतर आले मी आतमध्ये आणि हे बघा उंबऱ्यावरती मग अशी आईनी अशी छान अशी रांगोळी वगैरे काढली आहे. आणि आत आले तर ह्यांचं चाललं होतं मग स्वामींचा फोटो वगैरे पुसून व्यवस्थित हे कर, हार वगैरे घालायचं. तर इकडे बघा इथे सासऱ्यांचा जो फोटो आहे ना तर त्याला पण व्यवस्थित ह्यांनी पुसून हार वगैरे घातला होता. आणि त्याच्यानंतर स्वामींचा फोटो पण खाली काढला होता आणि व्यवस्थित छान असा पुसून वगैरे ह्यांनी फोटोला हार वगैरे घालून घेतले. भाऊजींचं बाहेर रांगोळी काढायचं चाललं होतं आणि आतमध्ये ताईंचं आणि आईंचं स्वयंपाकाचं चाललं होतं, थोडीफार तयारी इकडं तिकडं. तर असे सगळेजण कामात होते. सकाळ सकाळची वेळ आहे आणि सगळ्यांची आपापली कामं चालू आहेत घरात. आणि सगळ्यांनी बघा कामं केली की पटकन होतात, वेळ लागत नाही कुठलं काम करायला. तर ह्यांचं पण इथं झालेलं आहे आता हार वगैरे घालून. आणि ह्यांनी जिथं फोटो नेहमी असतो तिथं मग व्यवस्थित असा हार वगैरे घालून घेतला आणि त्याच्यानंतर फोटो ठेवून दिला स्वामींचा. आणि किती छान दिसतंय बघा मस्त असं. तर त्याच्यानंतर परत बाहेर गेले आणि रांगोळी बघायला. तर फायनली त्यांची रांगोळी काढून झाली होती आणि किती छान दिसतीये बघा रांगोळी. खाली गुढीपाडवा पण लिहिलेला आहे छान असं. तर मस्त काढली होती रांगोळी, छान करतात रांगोळी ड्रॉइंग वगैरे. आता मी गुढी दाखवते तुम्हाला व्यवस्थित अशी वरून.
तर मस्त वाटत होती गुढी पण, मस्त असं झालं होतं. आणि मेन म्हणजे पोरांची शांती होती, दोघांचं चाललं होतं पाठीमागच्या साईडला कॅरम खेळायचं, त्यामुळे शांततेत चाललं होतं. नाहीतर मग सारखं त्या पोरांना अरे हे करू नका, अरे ते करू नका असं सारखं ओरडायला लागतं. सकाळ सकाळी त्या दोघांनी ते पण शांत होते, त्यामुळे आधी एकटा होता, आधीचं पण शांततेत चाललं होतं, स्वतः स्वतःचं खेळायचं हे ते करायचं. तर त्यामुळे व्यवस्थित असं झालेलं आहे सगळं. तर फायनली गुढी वगैरे उभा करून झाली, रांगोळी वगैरे काढून झाली आणि त्याच्यानंतर मग ताईंनी छान असं गुढीला हळदी कुंकू वगैरे लावून ओवाळून वगैरे घेतलं, छान अशी पूजा वगैरे करून घेतली त्याच्यानंतर. तर इथं चाललं होतं त्यांचं पूजा वगैरे करायचं ताईंचं. तर बघा किती छान वाटते. तर पूजा करून घेतली, त्याच्यानंतर तुळशीला पण अगरबत्ती वगैरे लावून घेतली आणि मस्त अशी पूजा झालेली आहे सकाळी गुढीची. आणि मस्त वाटते बघा सणावाराचं घरातलं वातावरण वगैरे आणि बाहेर पण किती छान वाटते बघा. तर अशा पद्धतीनं झालेला आहे गुढीपाडवा साजरा गावाकडे. तर मस्त वाटतं. सिटीमध्ये जेवढं असं काय आपल्याला एवढं करता येत नाही, गावाकडं मोकळं वातावरण वगैरे असते, त्यामुळं मस्त वाटतंय आपल्याला. बाहेर सिटीत वगैरे बघा आतल्या आत आतल्या आत आणि एवढं काय करता पण येत नाही आपल्याला. तर इथे छान अशी पूजा वगैरे करून घेतली ताईंनी, ओवाळून वगैरे घेतलं, कापूर वगैरे लावून घेतला. तर छान वाटत होतं, मस्त वाटत होतं, अगदी भारी वाटते गावाकडचं वातावरण आणि सणाचं असं मस्त वाटतं सेलिब्रेशन वगैरे करायला. तर झालेली आहे पूजा वगैरे. तर त्याच्यानंतर इथं न त्याच्यानंतर मी लवकर व्हिडिओ शूट केलाच नाही, म्हणजे आज चा सगळं चालला होता गोंधळ आणि मग नैवेद्य वगैरे हे ते करायचं होतं, त्यामुळं मी जास्त काय आत हे केलं नाही, कारण मला चालत नव्हतं. त्यामुळे म्हटलं नकोच, कारण सणावार इतर वेळी काय वाटत नाही, पण सणावाराला वगैरे असं नको वाटतं.
संपली वडी, मीच खाल्ली,
तर मग मी काय जास्त किचनमध्ये आलेच नव्हते. तर स्वयंपाक वगैरे त्यांनी करून घेतला आणि त्याच्यानंतर मग मी आले.
मीच खाल्ली.
तर इथं चाललं होतं जेवायला वगैरे वाढायचं काम, नैवेद्य वगैरे दाखवून झाला. मग त्याच्यानंतर थोड्याशा पोळ्या वगैरे केल्या मी आणि त्याच्यानंतर इथं चाललं होतं जेवायला वाढायचं, कारण आता पोरांना भूक वगैरे लागली होती. अकरा सव्वा अकराचं टायमिंग होतं, सगळी कामं आवरली होती, कपडे भांडी वगैरे सगळं झालं होतं. तर आता फायनली सगळं आवरलेलं आहे आणि आता आम्ही सगळेजण जेवणार आहे. तर तुम्ही पण सगळेजण या जेवायला. मस्त अशी पुरणपोळी वगैरे आहे, पुरणपोळी, भाजी, भात, आमटी वगैरे, पापड वगैरे तळेत.
आता रात्री एवढं गेलता ना जेवायला, तुम्हाला कोणी सांगितलं होतं काय?
तर छान असं आता आम्ही सगळेजण जेवण वगैरे करून घेतो. तर हा व्हिडिओ इथंच एंड करते. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.
आधी पिशवी ठेव, बघू दाखव.
तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.
मला चपाती.